तर नमस्कार मंडळी, आमच्या छोट्याशा व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर काय नाही, मामाने मला काय उन्हाचं झोपवलं, म्हणले वांगे भर, मिरच्या भर, भेंड्या भर. असलं ऊन पडलेलं होतं बेकारवाणी, लय कसं तरी होत होतं गरम उगच. पण काय मामा ऐकत आहे वय, तोडून झालं म्हणलं आता गाडी काढावा आणि निघावं घराक. कशाचं काय, एवढी गाडी गुंतली त्याच्यात गाडीच निघाना झालं. गाडी फिरत फिरत काढली बाबा बाहेर, कसं तरी वाकडी तिकडी करून काढली बाहेर. कशीच गाडी बाहेर काढतोय असंच घाटाला लागलो बाबा. घाट एवढा मोठा होता पण काय अडचण नाही, कच्चा रस्ता पण होता, पण प्रसन्न असं मन एकदम भारी वाटत होतं घाटाच बघा. आणि घाटाचं गावाकडले घाट तर तुम्हाला माहितीच असतात ना, खेड्यापाड्याचे कसे झाडातून त्यातून एकदम मस्त साईडला एवढं भारी वाटत होतं ना, असं बघून वाटत होतं इथंच थांबावं उन्हात, पण ऊन लय पडत होतं, थांबून जमतंय वय. म्हणलं चला खाली जाऊ. खाली गेलो, गाडी साईडला लावली, म्हणलं चला आता थोडे करवंद सापडू. करवंद सापडायची मजा वेगळी असते ना. चल म्हणलं, पहिलीच जाळी सापडली बुवा रस्त्याच्या कडेला. तर म्हणलं मी बघतो अगोदर चक्कर मारतो हिला जरा. चक्कर मारायला गेलो तर काय लोकांनी एक पण करवंद ठेवलं नव्हतं. मग कशाचं काय, त्याला म्हणलं चला आता अवतीभोवती बघू आणि कुठं. चल मग म्हणलं परत पुढं बघू. गेलो प पुढं गेलो, पुढं बघायला जायचं तर काय सगळ्या काट्यान तेन नको नको झालं त्या काट्यातून, अंगाला काय टोचत्यात ते काय होत आहे. नंतर पुढं गेलो हळूहळू हळूहळू, तरी पण काय करवंद सापडना झालं बा. करवंद तर खायचेच म्हणलं आता काय काही झालं तरी, कारण करवंद सापडून खायची ही मज्जाच वेगळी असते बरं का. पुढं गेलो हळूहळू, पण शेवटी एक करवंद मला थोडं दिसली बा पुढं जाळी. गेलो पुढं, चालूच होतो हळूहळू हळूहळू. उंचर पडलेलं असलं बेकारवाणी डोक्याला बांधलेलं होतं, त्यामुळे थोडा फरक वाटत होता. एक करवंदासारखंच दिसत होतं झाड, पण ते काय करवंद नव्हते बरं का, दुसरंच काहीतरी होतं. म्हणलं चला ठीक आहे, आणि थोडं पुढं जाऊन बघूया. कॅमेरामॅन आमचा कंटाळा कॅमेरा जरू जरू, आणि मला टेन्शन नको घेऊ, तुला पण करवंद देतो. तर म्हणलं मला तर सापडू दे पण अगोदर. सापडले भाऊ करवंद वगैरे सापडले. करवंदाचा आनंद घेत होतो. कॅमेरामॅन म्हणला एकटाच घेतो का, मला पण दे ना. म्हणलं जर भाऊ लय भारी लागत आहेत, तू पण खा म्हणलं. कॅमेरामॅन आमचा करवंद खाऊन खुश. कॅमेरामॅन थांबतोय कुठं, तो म्हणतो वर लय करवंद आहेत, वर लय दिसतात. म्हणलं आहेत ना ते काय वरती करवंद दिसतात ना मला पण. म्हणलं मी नाही बा जाणार वर, काटेन तेन टोचते तेवढे, कोणी वर जायचं सांगितलंय. क कॅमेरामॅन म्हणतो मी नाही व्हिडिओ काढणार बुवा. आता काय करणार, व्हिडिओ तर काढायचाच होता ना, कारण ते तुम्हाला बघण्यासाठी आम्हाला एक व्लॉग बनवून टाकावाच लागतो ना. म्हणून म्हणलं ठीक आहे चला आपल्या सबस्क्रायबरवाल्यांसाठी द्या म्हणलं टाकून, चला काय मग काय. मग हळूहळू हळूहळू गेलो, काट्यात शिरायला लागलो, एवढे काटे टोचायचे. पण म्हणलं थांब मला अगोदर खाऊ दे करवंद, करवंद खायची तर मजा वेगळीच. मग काय करवंद खायला जे चालू केले की नाही, कॅमेरामॅन तोंडाका बघायचा, कॅमेरामॅनसाठी मग परत वरती चढणं गरजेचंच होतं. काय हळूहळू म्हणलं रस्ता बघू दे मला, थांब अगोदर. रस्ता बघत होतो, सापडला रस्ता इकडून तिकडून.
पण करवंद तर शेंडेच होते झाडाचे एकदम, त्यामुळं शिरता येईना, काटे होते. करवंदाचं काटे असतात लय मोठे, तुम्हाला पण काय सांगायची गरज नाही. माझा काय खांद करवंद खाण्याचा राटा चालूच होता. म्हणलं थांब आता मी वरती चढतो. मग काय तिथून झालं एकदा निघलो, म्हणलं आता चल बाबा बास झालं आपलं, निघलोत. मग तिथून माघारी निघलो. घाट पण संपला आमचा, अर्ध्याच घाटात थांबलो होतो आम्ही. घाट संपला पण एवढं भारी प्रसन्न वातावरण होतं ना इकडे, एकदम मस्त. कॅमेरामॅन म्हणला आता लई कंटाळा आला बाबा, काहीतरी कर आता, काहीतरी स्टिंग वगैरे घे. तर म्हणलं अगोदर त्या काळ्याची व्हिडिओ घे. गेला काळ्या निघून. ठीक आहे म्हणलं आता चल पुढे जाऊ आपण, काय करू स्टिंग वगैरे घेऊ. कॅमेरामॅनच्या हातात तसेच म्हणतो का नाही शंभर रुपये काढून दिले. आमचा कॅमेरामॅन पळतच सुटला. बघा कसा पळतोय आता कॅमेरामॅन, तुम्हाला दिसन. कॅमेरामॅनचं अंगच फुरफुरलं. ह्या शक्तिमानच आला आमच्या कॅमेरामॅनच्या अंगात. गेला स्टिंग घेऊन असा पळत. शक्तिमान काय त्याला पण मागं टाकीन असा तर फास्ट पळत आला परत बी. म्हणलं बरं झालं बाबा आता उन्हाचं मन भारी एकदम भारी वाटतंय, स्टिंग घेऊन आलास तू. कॅमेरामॅनचं पण काय आमचा असा लाजच होता जसं काय मुली त्याच्या पुढं कमी आहेत, एवढा लाजच होता. बघा तर कसा वाटला व्लॉग आमचा, आवडल्यास नक्की लाईक करा. भेटू नवीनच दुसऱ्या.